नमस्कार मॅम, आजच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
तुम्ही आम्हाला बरंच सांगितलं कलर, शेप म्हणजे रंग, आकार. तर आता हा फ्लोरिंग, त्याचं वजन कुठल्या, हां, तर आता पुढे तुम्ही काय सांगाल की कुठला प्रिन्सिपल हे इम्प्लिमेंट होतं इंटिरियरमध्ये?
Flooring layout वगैरे. येस. कुठे असायला पाहिजे. राईट. वास्तू इंटिरियरमध्ये नेक्स्ट असं आहे की आपण त्याला धातुशास्त्र म्हणू शकतो आणि त्याच्यानंतर वृक्षशास्त्र पण आहेच आहे.
हां. हां.
सो तो धातुशास्त्रामध्ये खूप जास्त असं वास्ट असं आहे टॉपिक अगेन. मग वास्तू इंटिरियर्समध्ये वापरत असताना बऱ्याचदा आजकाल काय झालेलं आहे की मार्केटमध्ये खूप सारे कॉपरचे आर्टिफॅक्ट्स आलेले आहेत, तसेच काही सिल्वरिश पण आर्टिफॅक्ट्स वगैरे आलेले आहेत.
हं, हं. हं.
तर या मेटलचा वापर करून सुद्धा तुम्ही त्या त्या दिशेचे जे पण एलिमेंट्स आहेत, पंचमहाभूताज आहेत, ते बॅलन्स करू शकतो.
हं. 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 अच्छा.
त्या पंचमहाभूतांना बॅलन्स करण्यासाठी आपण धातुशास्त्राचा हा इंटिरियरमध्ये वापर करून घेऊ शकतो.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये काय काय असू शकतं की जसं आपण आग्नेयाला बघितलं किंवा पूर्वेला बघितलं तर मोस्टली आग्नेयाला असं असेल किंवा दक्षिणेला असेल तर आपण कॉपरचा जर आर्टिफॅक्ट वगैरे तिथे काही लावला आणि त्यातल्या त्यात आपण चौकोनी शेपमध्ये तो वापरला तर तिथे फॉर्म पण आला, तिथे धातू पण आला आणि तो डिरेक्शनला तिथे बॅलन्स पण केलं.
हं. करेक्ट.
सो तिन्ही गोष्टी तिथे त्याच्यामध्ये बॅलन्स करण्यासाठी मदत करेल इंटिरियर्समध्ये.
हं, हं.
त्यामुळे घरात आल्यानंतर एक प्रकारचं जे आपण इफेक्ट देण्याचा प्रयत्न करत आहोत वास्तू इंटिरियरमध्ये, एक्सपिरियन्स एलिव्हेट करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्याच्यामध्ये पृथ्वीतत्व बॅलन्स झाल्यामुळे विचार जे पण घरात आल्यानंतर संथ गतीने वाहतील बेसिकली.
हं, हं.
म्हणून तिथे धातू वापरत असताना समजा आता तिथे बेड आलाय, दक्षिणेच्या रूममध्ये बेड आलाय, तर बेडच्या बॅकला जे पण कुशनिंग वगैरे करतात डिझायनिंगमध्ये, बेड बॅक करतात, तर तिथे पण आपण कॉपरची शीट वगैरे अशी वापरू शकतो आणि त्या ह्याला लपवू शकतो बेसिकली.
हं. हं, हं. हां. हं.
कारण की ते काय कॉपरची शीट इंटिरियर्समध्ये दिसतेच असं नाही. समजा तुम्ही कॉपरच्या शीटचं काहीतरी डिझायनर एलिमेंट तयार केला किंवा एखादा आर्टिफॅक्ट वगैरे तयार केला, then you can do it, that's not a problem.
बरोबर. हं. हं.
Same तसंच जर पश्चिमेला आपण आलो आणि पश्चिमेला समजा असं असेल की थोडंसं इम्बॅलन्स वाटत असेल, पश्चिमेला जनरली कसं आहे, वायू असल्यामुळे वायू जसा गोल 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 वाहतो किंवा अस्ताव्यस्त वाहतो किंवा त्याला असं काही खूप म्हणजे स्पेसिफिक असा काही शेप नसतो किंवा स्पेसिफिक असं काही त्याचं सर्क्युलेशन नसतं.
हं. शेप नाही, बरोबर.
सो तिथे जर आपण त्याला थोडं बॅलन्स करण्यासाठी थोडंफार आपण जर तिथे ब्रासचं काही आर्टिफॅक्ट वगैरे तिथे लावलं किंवा ब्रासचं पॅनलिंग आजकाल डिझायनिंगमध्ये वापरतात किंवा ब्रासची भांडी आजकाल नाही का बऱ्याच घरांमध्ये ब्रासचे छोटे छोटे असे you know भातुकलीमध्ये वगैरे वापरतात.
हं. हं. अ, ते भातुकलीमधले, हां, हां.
तर तिथे जर आपण ब्रासचे ते एलिमेंट्स लावले आणि त्याला एक आर्टिफॅक्ट म्हणून वापर केला तर त्यांनी अगेन जसं म्हटलं की तिथे ती दिशाचं जे पण एलिमेंट आहे ते पण बॅलन्स होईल आणि इंटिरियरमध्ये दिसताना सुद्धा ते जरा वेगळं आणि युनिक दिसू शकतं.
अ, छान दिसेल. हं, हं.
म्हणून जर एखाद्या इंटिरियर डिझायनरला किंवा आर्किटेक्टला तिथे ब्रासचं काही एलिमेंट वापरायचं असेल आणि तिथे पश्चिम त्या घरामध्ये आपल्याला पश्चिमेची भिंत वगैरे अवेलेबल होत असेल तर हरकत नाही, तिथे आपण वापरू शकतो.
हं.
आणि तिथे जर बेड आला असेल तर बेडचा जो हेड आहे तो जर आपला पश्चिमेला असेल तर तिथे बेडबॅकला सुद्धा आपण ब्रासचं पॅनलिंग वगैरे आतमध्ये आपण टाकू शकतो.
हं.
कारण की ब्रासला खूप जास्त सुशोभित करता येण्यासारखं होत नाही अंटील अँड अनलेस कुठल्या आर्टिफॅक्टमध्ये आपण त्याला कन्व्हर्ट करत नाही, तर त्यामुळे आपण तिथे ते धातू वापरू शकतो.
हं. हं.
तसं नैऋत्यमध्ये सुद्धा जमिनीच्या तिथे खाली खालच्या बाजूला वगैरे वास्तुशास्त्रात हे मा केलं जातं. Basically one of the remedy आहे की तिथे लीड वापरलं जातं, शिसं जे आपण पेन्सिलचं टोक असतं ते शिसं वापरलं जातं.
हं. हं. हं.
तर शिशाच्यामुळे काय होतं की तिथला जो पृथ्वी तत्व आहे तो चांगल्या प्रकारे बॅलन्स होतो आणि त्याच्यामुळे आपण म्हणजे शांत राहतो, संथ राहतो.
हां. हां.
बेसिकली काय आहे, वास्तुशास्त्रामध्ये नैऋत्य हा रिलेशनशिपसाठी आहे आणि वास्तुशास्त्रात तिथे पृथ्वी तत्व आहे, जड सगळ्यात जास्त पृथ्वी तत्व आहे.
अच्छा. हं.
म्हणून जर रिलेशनशिपला बॅलन्स करण्यासाठी तिथे जर आपण इंटिरियर्समध्ये शिशाचं जर फ्लोरिंगवरती काही ठेवलं आपण शिशाची प्लेट वगैरे आणि मग त्याच्यावरती काही असं एखादं साईड टेबल आणि तसं काही केलं तर तसं पण आपण करू शकतो, सो that त्या दिशेला आपण बॅलन्स करू शकतो असं आहे.
हं. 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 हं.
पण असं काही नाही आहे की तुम्ही शिशाचं वापरलं पाहिजे, कारण की it's a harmful metal also, so it should not be open to things.
हो. open. हं. हं.
So म्हणूनच आम्ही सांगतो की शक्यतो जमलं तर वास्तुशास्त्र तसं सांगतो की जमिनीच्या आत पुरलं, भिंतीच्या आत पुरलं तर उत्तम राहील अशा हिशोबाने.
हं. हं. हं.
सो असे काही धातुशास्त्र पण आहेत.
हं.
तसंच सेम आपण जर ईशान्येला गेलो, उत्तरेला गेलो तर तिथे पाणी आहे, तिथे जलतत्व आहे. सो तिथे जर आपण सिल्वर म्हणजे आपलं चांदी आहे तिथलं जर समजा चांदीचं एक्झाम्पल सांगते, समजा नॉर्थला तुमचं एखादं मार्बलचं टॉपचं असं डायनिंग टेबल आहे, उत्तरेला तुमचं डायनिंग एरिया आहे, तर तिथं मार्बलचा डायनिंग टेबल ठेवला आणि त्याच्यावरती छान चांदीचं असं कलश वगैरे ठेवला आणि त्याच्यातून आपण पाणी पित असू तर तो अगेन इंटिरियर्समध्ये सुद्धा तो एक प्रकारचा दिसायला खूप सुंदर दिसतो.
हं. हं. हं.
तुम्ही जर बघितलं इंटिरियर्समध्ये मार्बल आणि चांदीचा कलर किंवा रिअल चांदी किंवा चांदीचा कलर खूप छान जातो, एकमेकांना खूप जास्त कॉम्प्लिमेंट करतो तो.
हं.
सो तिथे जर आपण तशा पद्धतीने वास्तू इंटिरियर्समध्ये त्या डायनिंग टेबलावरती आपण चांदीची भांडी वगैरे असं डेकोरेट केलं, स्टायलिंग केलं तरी ते खूप छान दिसतं आणि तो त्या भागाला एलिमेंट बॅलन्स करतो.
हं, हं.
सो ज्या इंटिरियर डिझायनर्सला, आर्किटेक्ट्सला समजा चांदी पण वापरायची असेल किंवा चांदीचं काही कलर सिल्वरिश वगैरे वापरायचा असेल, फॉर एक्झाम्पल मिरर, मिरर पण तुम्ही बघता आजकाल बरेच त्या टॉपिकवरती पण आपण येऊ, पण धातुशास्त्रामध्ये तिथे सिल्वर खूप छान.
वापरायचं असं. हं. हं. हं.
सो ओव्हरऑल असं बघितलं तर धातूचा पण आपल्या बॉडीवर, आपल्या विचारांवर हा परिणाम होतो. आयुर्वेदामध्ये सुद्धा धातूचा सूक्ष्म रूपाने त्यांच्या पावडर फॉर्मॅटमध्ये किंवा त्यांच्या गोळी फॉर्मॅटमध्ये वगैरे दिलं जातं. सो धातूला पण तेवढंच महत्त्व आहे.
हं.
इन इंटिरियर्स ऑल्सो आजकाल ट्रेंड चालली आहे की you know पितळीचं, कॉपरचं म्हणजे तांब्याचं, चांदीचा कलर असलेला, ऑक्सिडाइज्ड वगैरे असे आर्टिफॅक्ट्स वगैरे वापरणं आजकाल खूप ट्रेंडमध्ये आलेलं आहे.
हं. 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 हं.
सो म्हणून मी धातुशास्त्र हे इंटिरियर्समध्ये, वास्तू इंटिरियर्समध्ये इन्कॉर्पोरेट करते.
हं. हं, हं.
आणि काही ठिकाणी क्लायंटला हवं असेल की मला हे कॉपरचं आर्टिफॅक्ट आवडलंय तर ते कुठं लावायचं, तर ते अशा पद्धतीने आपण साऊथ साऊथ ईस्टच्या भागामध्ये वगैरे वापरू शकतो अशा पद्धतीने.
हं. That's the line. हं. हं. सो ते अ, मिरर्स तुम्ही जसं म्हणालात, तर ते गुड बाय मिरर्स असं काही कॉन्सेप्ट चालते सध्या ट्रेंड.
हो, आता सध्या खूपच जास्त कॉन्सेप्ट आहे.
तर ती मग ती अ, त्या सिल्वर कलरमुळे it's trending की ते त्याचा काही वेगळा अ, एलिमेंट म्हणजे त्याचा काही वेगळा प्रिन्सिपल आहे?
येस, सी पहिलं तर इंटिरियर डिझायनर्सला मिरर्स आवडतात.
मिररचा. अच्छा.
<chuckles> का विचाराल तर one of the major reason is की घरं आता छोटी व्हायला लागलेली आहेत आणि आपल्याला दर्शवायची मोठी आहेत.
ओके. हां. हां. मोठे हां, हां, हां.
<chuckles> त्यांनी डेप्थ दिसते बेसिकली, त्यांनी तो भाग वाढल्यासारखा वाटतो.
त्याने डेप्थ दिसते. हं, हं. करेक्ट. हं.
म्हणून मिरर्सचा वापर आर्किटेक्ट्स आणि इंटिरियर डिझायनर्सला वापरायला मजा येते.
हं, हं.
मोस्टली ऑफिसेसमध्ये किंवा घरांमध्ये वगैरे मिरर्सचा वापर मजा येते करताना.
हं. हं.
म्हणून त्या प्रिन्सिपलवरती येऊयात की काही पॅनलिंग्स आपण करतो इंटिरियरमध्ये.
ओके. सो त्या मिररचा एक प्रिन्सिपल आहे म्हणून त्याचा वापर होतो.
बघा,
ओके.
वापर होतो इंटिरियर्समध्ये.
हं.
प्रिन्सिपल असं आहे की त्याला डेप्थ मिळते आणि वास्तुशास्त्रामध्ये त्याचं प्रिन्सिपल असं आहे की मिरर्स ह्या
हं. निगेटिव्ह एनर्जी.
शक्यतो पॉझिटिव्ह डिरेक्शन्सला असतील, म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये उत्तर, ईशान्य या भागांमध्ये मिरर असेल मोस्टली, तर तिथे हां, असं म्हणू शकतात किंवा तिथे डेप्थ वाढते.
निगेटिव्हिटी खेचून घेते, ॲब्झॉर्ब करते.
म्हणजे समजा तुमचं उत्तर बंद आहे, ईशान्य बंद आहे तुमचं आणि तिथून तर तुम्हाला जसं सांगितलं की क्वालिटी ऑफ लाईट आणि क्वालिटी ऑफ एअर किंवा तिथला जो कूलिंग इफेक्ट आहे किंवा रिलॅक्सिंग इफेक्ट आहे तो आपल्याला मिळायचा असेल तर शक्यतो मिरर्स तिथे असतील तर खूपच सुंदर.
पॉझिटिव्हिटी वाढते. हां. हां. हां.
जसं पूर्वेतून तुमच्या फ्लॅटची समजा एंट्री असेल आणि उत्तर ईशान्येमध्ये तुमचं लिव्हिंग रूम असेल, तिथे डायनिंग एरिया वगैरे आहे, तर मोस्टली आजकाल इंटिरियर्समध्ये डायनिंग एरियाच्या मागच्या वॉलला वगैरे मिरर्स वगैरे सजेस्ट करतात.
हं. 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 हं.
सो तिथे पण सजेस्ट करतात किंवा एंट्री पॉईंटलाच एक गुड बॉय मिरर असतो, कारण की जाताना येताना आपण you know आपल्याला सवय असते ना सारखं आरशात बघायची की आपण नीट आहोत का, व्यवस्थित आहोत का, बाहेर जाताना केस वगैरे व्यवस्थित आहेत का, आपली ड्रेस वगैरे व्यवस्थित आहे का.
हं.
म्हणून इंटिरियरमध्ये आत्ता ट्रेंडिंग जे चालू आहे ते गुड बॉय मिरर आहे.
हं.
तोच जर वास्तुशास्त्राप्रमाणे त्या डिरेक्शनला आला तर again it will act like a remedy, it will act like की त्या डिरेक्शनचा जो पण एलिमेंट आहे त्याला बॅलन्स करण्यासाठी तो मदत करतो.
हं. हं. मदत करतो.
म्हणून असे काही पॅनलिंग्स पण आहेत.
हं.
तर जसं मी आता मिरर पॅनलिंग सांगितलं तसंच स्टोन पॅनलिंग पण आहे, स्टोन क्लॅडिंग पण आहे.
हं. हं. ओके. हं.
तर क्लॅडिंग आणि पॅनलिंग हा एक टेक्निकल इंटिरियरचा शब्द आहे.
हं. अच्छा. हं.
ओके, सो पॅनलिंग क्लॅडिंग म्हणजे काय की त्या भिंतीवरती आपण तो स्टोन लावतो.
मलाच हं. ओके. बरोबर.
तर तो लावण्यासाठीची जी एक टेक्निक आहे त्याला आपण क्लॅडिंग किंवा पॅनलिंग म्हणतो.
ओके. हां.
सो जसं तुम्हाला माहिती की दगड बघितल्यानंतर सुद्धा आपल्याला स्टोन बघितल्यानंतर हेवीनेस जाणवतो. सो आता तर तुम्हाला इतक्या ह्याच्यामध्ये लक्षात येत असेल की शक्यतो जडत्व आपल्याला करायचं ते दक्षिण, नैऋत्य, पश्चिम या भागात करायचं आहे.
हं. हं.
मग शक्यतो जमलं तर दक्षिणेला आणि नैऋत्येला जर आपण स्टोन पॅनलिंग केलं त्या डिरेक्शनला तर तिथला पृथ्वी तत्व चांगला बॅलन्स होतो.
हं. हं. हं.
आणि उत्तरेला आणि ईशान्येला समजा मिरर पॅनलिंग केलं तर ऑफकोर्स तिथली डेप्थ वाढते, तिथली रूम साईज इल्युजनरी वेनी अशी मोठी वाटते, इल्युजनरी इफेक्ट असा जाणवतो की ती वाढवलंय.
हं. क्रिएट होते. हं. हं. हं.
आणि कधीही जर उत्तर वाढली, ईशान्य वाढले किंवा अशा पद्धतीने बॅलन्स्ड वेनी वाढली आहे तर दिसायला सुद्धा जरा मोठे घरं वाटायला लागतात.
हं. हं. हं.
म्हणून ते बॅलन्स करण्यासाठी हे दोन पॅनलिंग्स इंटिरियर्समध्ये, वास्तू इंटिरियर्समध्ये आपण त्या दिशेला लावले तर त्या पद्धतीने आपण त्या एलिमेंटला बॅलन्स करू शकतो.
हं. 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 हं.
आणि त्याचा positive effect over the period of time जो एंड युजर आहे किंवा उपभोक्ता आहे त्या स्पेसचा तो भोगू शकतो की अरे जर उत्तरेला आणि ईशान्येला मिरर्स आहेत तर एक रिलॅक्सिंग इफेक्ट जाणवू शकतो तिथे डेप्थ आल्यामुळे.
हं. हं. हं.
आणि प्लेस प्लस सेम थिंग साऊथला आणि साऊथ वेस्टला समजा स्टोन पॅनेलिंग असेल, दगड ओझं असेल, तर तिथं एक प्रकारचं संथ गतीने विचार धावतायत, एकदम खूप जास्त रश नाही वाटत आहे, ह्याचा इफेक्ट हा एंड युजर घेऊ शकतो, त्याचा परिणाम त्याला जाणवायला लागतो.
हं. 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 Thank you very much. तुम्ही आम्हाला ह्याबद्दल खूप छान मार्गदर्शन केलं.
Thank you so much.
Thank you, thank you very much ma'am.
Thank you.